तर मुंबईमध्ये सोळा ऑगस्ट रोजी तिन्ही पक्षांचा मेळावा होणार असल्याचं संजय राऊतांनी स्पष्ट केलंय. मुख्यमंत्रीपदासाठी ठाकरे हे चेहरा असतील असं मी म्हटलेलं नाही असंही त्यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे हे उत्तम काम करतात असंही मात्र संजय राऊतांनी म्हटलंय.
या विरोधी पक्षांचा चेहरा महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांना सामोरं जाताना विरोधी पक्षाचा चेहरा हा उद्धव ठाकरे असतील असं असं म्हणावं असं मानावं का?
मी असं म्हणालेलो नाही आहे, मी असं म्हणत नाही, पण उद्धव ठाकरे सातत्याने जेव्हा या देशामध्ये मोदी व शहा यांच्या अत्याचाराविरुद्ध, अन्यायाविरुद्ध कुणी आवाज उठवत नव्हतं, तेव्हा या देशामध्ये राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे हे दोन प्रमुख नेते सातत्यानं कोणतीही पर्वा न करता आवाज उठवत राहिले आणि विरोधी पक्षांचा चेहरा बनले. मी राष्ट्रीय स्तरावरचं बोलतो, त्याच्यामुळे आमच्यासारख्या अनेक लोकांना त्रास भोगावा लागला. आम्ही तो त्रास भोगला विरोधी आहेत. आणि मुंबईमध्ये सोळा तारखेला तीन पक्षांचा मेळावा आहे एकत्रित. भविष्यामध्ये राहुल गांधीसुद्धा महाराष्ट्रामध्ये निवडणुकीच्या आधी येऊ शकतात आणि विभागवार त्यांनी यावं महाविकास आघाडीसाठी, अशी आम्ही त्यांच्याशी काल परवा चर्चा केलेली आहे. उद्धवजी स्वतः दौऱ्यावर जात आहेत, स्वतः शरद पवार फिरतायत आणि एकमेकांशी उत्तम समन्वय आहे.